शिवाई बसमध्ये सवलत, दिव्यांगांना शिवाई बसमध्ये सवलत. अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? अरे दिव्यांग होने का गम नहीं, दिव्यांग होने का गम नहीं. हम सब, हम सब, हम सब, हम सब. PM साहेब, दिव्यांगाच्या मागण्या, दिव्यांगाच्या मागण्या, दिव्यांगाच्या मागण्या.
एसटी महामंडळाच्या नव्या शिवाई इलेक्ट्रिकल बसमध्ये दिव्यांगांसाठी चार सीट राखीव आहे. मात्र तिकीट मशीनमध्ये दिव्यांगांना विशेष सूट असलेले 1/4 तिकिटाचा पर्याय नसल्याने दिव्यांगांना पूर्ण तिकीट काढून जावे लागते. आज यवतमाळ आगाराची बस नांदेड येथे आले असता एक दिव्यांग प्रवाशाने बसमध्ये चढल्यानंतर त्याला वाहकाने कल्पना दिली की या बसमध्ये दिव्यांगांना सूट मिळत नाही. त्यावरून प्रवासी आक्रमक झाला असून आमची जागा राखीव आहे, आम्हाला सूट पाहिजे असं म्हणत तब्बल दीड तास बस रोखलीये. आगार व्यवस्थापनाने या घटनेची दखल घेऊन आम्ही त्याबाबत वरिष्ठांशी बोलू अशी समजूत काढल्यानंतर दिव्यांग प्रवासी बसमधून खाली उतरला. मात्र आक्रमक झालेल्या दिव्यांग प्रवाशाने आम्हाला आरक्षित जागेवर दिव्यांग म्हणून सूट देण्यात यावी अशी मागणी केली आहे.
काय झालं?
सर, सर्व बसेसमध्ये दिव्यांगांना 1/4 सवलत आहे, पण या शिवाई गाडीमध्ये प्रवासामध्ये आम्हाला खाली उतरण्यासाठी प्रयत्न करतात. आम्ही म्हणतो की आमची कल्पना, आमचा अधिकार नाही. BMला म्हणतो आम्हाला अधिकार नाही, तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याकडे प्रयत्न करा. मी म्हणतो कोण वरिष्ठ आहे ते बोलवा. आम्हाला का नाही, कशामुळं नाही? सगळ्या गाडीला जर प्रवासामध्ये असेल तर बसमध्ये का नाही? नसेल तर तुम्ही बोलवा. नाही बोलवते म्हणा गाडी इथंच थांबणार आहे, थांबू दे, आम्ही इथं बसून राहणार. हा, आमचे दिव्यांग बांधव आज अंत्योदय कार्ड आमचा आज देण्यासाठी आम्हाला कलेक्टर साहेबांना बोलवलं होतं. कलेक्टर ऑफिसमध्ये आमची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये अंत्योदय कार्ड घेतलो. आम्ही चाललो हदगावला. हदगावला जाताना जर आम्हाला या गाडीमध्ये जर 1/4 सवलत नसेल, सगळ्या गाडीला असेल, तर मग आम्हाला या गाडीत का नाही? आम्हाला ही सवलत पाहिजे.
आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी सायंकाळी यवतमाळ आगाराची ई बसला जाणारी 4:30 वाजता जाणार होती, परंतु त्या गाडीमध्ये अपंग तीन प्रवासी बसलेले होते. परंतु त्या ठिकाणी त्या ई बसच्या ATM मशीनमध्ये ते सवलत नसल्यामुळं त्यांना त्या ठिकाणी जाणं शक्य होत नाही. त्यामुळं त्यांना आम्ही उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. करिता याबाबत आम्ही सदरील गाडी जाऊन देण्यासंदर्भात अपंग जे संघटनेचे अध्यक्ष आहेत किंवा मग जे हे आहेत त्यांना मी सांगितले की बाबा जाऊ द्या आणि तुम्ही तुमच्या मार्फत काय पाठपुरावा करायचं करा, परंतु सध्या त्या गाडीला अपंगाचं जे सवलत मूल्य आहे ते लागू नाही आहे. याच्यावर तोडगा त्यांनी त्यांच्या माध्यमातून जर त्यांनी उपाय काय पत्रव्यवहार केला तर त्यानुसार त्यांनी करू शकतात. आजच्या घटनेनुसार कसं असतं की त्यामध्ये वाहकाला त्या ATM मशीनमध्ये तिकीट उपलब्धच नसल्यामुळं, सवलत मूल्य नसल्यामुळं जाऊन देणे शक्य नाही. त्याबाबत आता आम्ही त्यांना समजावून सांगितलं.
जे काही संघटनेचे पदाधिकारी, अपंग संघटनेचे पदाधिकारी, त्यांना समजावून सांगितले की बाबा, ही बस सध्या जाऊ द्या आणि तुम्ही तुमच्या पारपुटवा करा. याबाबत मी वरिष्ठांना याबाबत कळवण्यात येईल, याबाबत मी सूचना देतो.